नमस्कार मंडळी, जय श्रीराम. तर आता आमचा नाश्ता बिष्टा सगळं झालेलं आहे. आम्ही नाश्ता बिष्टा आवरून आणि हे बघा, आम्ही हे हे जे घर आहे इकडे आम्ही रात्री थांबलो होतो. हे अभिनंदनचं घर आहे, इकडे रात्री आम्ही झोपलो होतो.
मजा केलेली आहे.
फुल रात्री धिंगाणा गेला, सकाळी उठून गेला. सकाळी लोकांनी इथे एक मुताई देवीचं, मुदाई ना, मुदाई देवीचं मंदिर आहे.
मुदाई
भारी मंदिर होतं, बघण्यासारखं होतं. आणि त्याचे लय वैशिष्ट्यपूर्ण मंदिर असं होतं. पण झोपत आम्हाला काय जायला जमलं नाही, मग हे दोघं जण जाऊन आली. तर आम्ही अजून आता इकडे बसले. आता
वैतागले, लय वैतागले.
आता आमच्यातले दोन जण सुयश आणि सुजित गेलेत पुढं चौधरवाडीला. सुजितचं गाव आहे चौधरवाडी. अजून दुसरी गाडी आहे का आम्हाला घ्यायला येते. आता त्या गाडीवरनं आम्ही चौधरवाडीला जाऊ. तर नमस्कार मंडळी, आता तुम्ही गावाला ना फिरण्याची हीच मजा असते. हा, आता आम्ही जवळजवळ आमच्या घरी जायचा अर्धा रस्ता लिफ्ट मागून मागून पार केला. दोन दोन ठिकाणी लिफ्ट मागून झालेत आमच्या. आता तिसरी वेळ इथे थांबलोय, आता लिफ्टची वाट बघतोय.
आता तिसरी वेळ येते.
<clears throat>
तुम्हाला दाखवतो लिफ्ट कशी घेतात.
कोण कोण लिफ्ट काय असते?
मुंबईच्या पूर्ण माहिती नसेल लिफ्ट काय असते, दाखवतो तुम्हाला.
लिफ्टमध्ये थोडक्यात भीक मागून गपचूप घरी जाण्याची पद्धत.
गपचूप मध्ये पद्धत.
आता आम्ही वाट बघतोय कोण लिफ्ट देते का दुसरी. आता गाडीवाला लिफ्ट.
चौधरवाडी चौधरवाडी चौधरवाडी.
आता तर आम्हाला तर आम्हाला इकडे लिफ्ट भेटलेली आहे, मस्त सुंदर अशी गाडी. चला जाऊ द्या. हे बघा, दादांनी आपल्याला मदत केली आज, गाडी थांबवलेली आता आपण.
जय श्रीराम, जय हनुमान दादा. आता आपण चाललोय चौधरीवाडी.
कुठली?
चौधरवाडी.
हा, मला वाटलं चौधरी. चौधरवाडीला उतरल्यानंतर मग आम्ही सुजितच्या घरी गेलो आणि सुजितच्या घरून मग पुन्हा आम्ही शिरगावला जायला निघालो आणि आम्ही ट्रकला लिफ्ट मागून मग शिरगावला गेलो. आणि पुढे पहा काय सुंदर तो कार्यक्रम झाला देवीचा.
यावे बनगर मारुती गोंधळाये, आई कुशीची जानाई गोंधळ, देवा सावलीच्या पिठोबा गोंधळाये, यावे सावलीच्या पिठोबा गोंधळाये, आया टाळी जानाई गोंधळाये.
नमस्कार मंडळी, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. काल कार्यक्रम एकदम सुंदर झालेला. जवळ आम्ही रात्री सकाळी जागरण करून सहा वाजता झोपलेलो आणि देवीचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी व्हिडिओ व्हिडिओ काढाय परमिशनच नव्हती, त्यामुळे काल काय व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर आता आम्ही आज सकाळी उठलो, आता चाललो वाईला. वाईला ढोल्या गणपती फेमस, तिकडं गणपतीचं दर्शन घेऊन जेवून मग आपलं परत मुंबईचा प्रवास चालू करणार. आता सध्या मी एकटाच आहे. तेव्हा इकडं बॅगा बिगा आहेत, आता इथं बस स्टॉपला थांबलोय गाडीची वाट बघत. ही पोरं गेलेत पुढं. माझा जे आपला जो माईक होता काल देवीच्या कार्यक्रमात यूज केलेला, तर ते तिकडंच राहिला. तर मध्ये मी मागं राहिलो होता, ते घेऊन आलो माईक बिक. भावाला सोडायला आलो, त्यानं मला ते सोडलं वाईला. हे बघा, हा हा जो दिसतोय तो मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. इकडं हे जे दिसतंय हा जो समोर येतो जोशीचा स्टॉप आमच्या गावचा. आणि आता इथून हा जो रोड जातो हा सरळ वाईकडे जातो रोड. हा आता आपण चाललोय वाईला. वाईला जाऊन आता गणपतीचं दर्शन घेऊन मग मुंबईला निघायचं. चला तर मग सगळी पोरं आले, भेटू. सुजित,
तिथं जाईल तिथं जावे तर जावे लागेल, उभं उभं जावे ना.
जर तुम्हाला सांगितलं तसं आता आम्ही आलो गण वाईमध्ये गणपती घाटावर आणि ही आपली स्क्वॉड आहे. तर हे बघा, हे जे समोर दिसतंय ते गणपतीचं मंदिर आहे. भरपूर प्राचीन असं हे मंदिर आहे. त्याच्या बाजूला तो ती नदी आहे छोटीशी. तो जो समोर दिसतोय तुम्हाला तो मोठा पूल आहे. मोठा पुलाच्या पलीकडच्या साईडला तिकडे एक छोटा पूल आहे. तो आता हे व्हिडिओ दिसणार नाही, पुढचे व्हिडिओ दाखवतो. तिथून समोर आला तर कृष्णाबाईचं हे मंदिर आहे. त्याच्या पाठी एक छोटंसं मंदिर आहे. तसंच हे जे दिसतंय हे हे शंकराचं मंदिर जिथं काम चाललंय. अं, जसं नॉर्मल सगळ्या मंदिरात असतात तसे इकडं स्टॉल बिल्स आहेत अं, त्यांच्या वस्तीत. आणि हे गणपती मंदिर आणि या गणपतीच्या इतिहासमध्ये या गणपतीच्या मंदिरात अं, जी श्रींची मूर्ती आपली, अं, तर असं सांगितलं जातं की ती श्रींची मूर्ती एक अं, तांदूळच्या साईज एवढी, म्हणजे एक एक अं, छोटे छोटे साईजने थोडी कमी कमी होत जाते. आणि अं, जर तुम्ही या गणपतीच्या मंदिरातले जुने फोटो असतील ते जुने फोटो शोधून काढले, त्या फोटोत बघितलं तर अं, जी श्रींची मूर्ती होती त्या मूर्तीला शिडी लावून पूजा करायला लागायची. म्हणजे विचार करायचा किती उंच असेल तेव्हाची. मला वाटते एक तीस चाळीस तीस चाळीस वर्ष असेल का?
हम्म, तीस चाळीस वर्ष.
तीस चाळीस वर्षापूर्वीची जी मूर्ती होती त्या मूर्तीला अं, शिडी घालून लोक पूजा करायची त्या मूर्तीचा. जर एखादा फोटो शोधून मला भेटलाच तर मी टाकेन व्हिडिओमध्ये. कदाचित व्हिडिओमध्ये तेवढी क्लॅरिटी दिसत नसेल अं, जिथं ॲक्च्युअल आहे. आणि साहजिक आहे, जे आपण डोळ्याने कॅप्चर करू शकतो ते कॅमेऱ्यात कॅप्चर होत नाही आपल्या. आणि अतिशय सुंदर अशी जागा आहे ही. तुम्ही जर इकडे येऊन शांत बसलात, आयुष्यात तुमच्या काही प्रॉब्लेम असेल किंवा टेन्शन असेल एक्स वाय झेड, तर इथे येऊन फक्त एक अर्धा तास जरी शांत बसलात ना, आयुष्याचे तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतील.
आणि इकडे तुम्ही पाहू शकता बरेच लोक येऊन शांत बसलेत. असं नाही की बरेच लोक हे इथं फिरायला आलेत, काय काय लोक येतात इथं शांत बसून जातात. आणि अशी ते अतिशय सुंदर अशी वास्तू आपल्याला इकडे बघायला भेटलेली आहे. तर लय प्रसन्न वाटतं इकडे आल्यावर. बाबा तसं बघा तुम्ही बघायला गेलं तर काल रात्रीपासून मी एकही ब्लॉग बनवला नव्हता, का तर कंटाळा मला ब्लॉग बनवायचा, आजारी पण होतो त्यामुळे मी ब्लॉग बनवला नव्हता. पण आता इथं मंदिरात आल्यापासून एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, खूप सुंदर असं एकदम फ्रेश वाटतंय या मंदिरात येऊन. तर एकंदरीत आपला आजचा मंदिराचा प्रवास संपलेला आहे. आता मंदिर आपलं बघून झालेलं आहे, ऑलमोस्ट आम्ही सगळं मंदिर फिरलेलो आहे. तर आता आम्ही परत घरी जाऊ. आता इथनं हॉटेलवर जाऊन जेवून मग रात्री परत मुंबईला बसणार. चला तर आपल्या लग्नाचे व्हिडिओ लग्नाच्या सिरीजमध्ये बघितलं मी आपला शिव कार्यकर्ता छोटा भाऊ, त्याच्यानंतर शिवम, जय श्रीराम. आता बाकीची पोरं कुठे गेलेत काय? हां तर बघा इथं दोन कार्यकर्ते बसलेत. हे हे असं एकंदरीत आजचा व्लॉग मंदिराचा इकडे संपवतो. चला तर मग उद्या भेटू.